आगामी निवडणुकीत भाजप स्वतंत्र लढणार, महायुतीत बड्या मंत्र्याचा दावा. काही महिन्यांपूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीनंतर आता महापालिकेच्या निवडणुका कधी होणार असा प्रश्न सातत्यानं उपस्थित होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून महापालिकेच्या निवडणुका कधी होतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. त्यातच आता सर्वच राजकीय पक्षांकडून राज्यातील महापालिकांच्या निवडणुकांच्या तयारीला सुरुवात झाली आहे. त्यातच आता भाजपच्या एका बड्या मंत्र्याने स्वबळावर निवडणुका लढण्याबद्दल भाष्य केलं आहे. दुग्ध विकास आणि पारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री अतुल सावे हे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबद्दल भाष्य केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची ताकद जास्त आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये एकमत झालं नाही तर भाजप स्वतंत्र लढणार असे विधान अतुल सावे यांनी केलं आहे.
भारतीय जनता पार्टी ह्या स्थानिक स्वराज निवडणुकीमध्ये यश, जसं आम्हाला विधानसभेमध्ये भरघोस यश दिलं, जनतेने आम्हाला निवडून दिलं, मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवला, तसाच स्थानिक निवडणुकीमध्ये पण आम्हाला विश्वास दाखवेल आणि नक्कीच आमची सत्ता त्याच्यामध्ये पण येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.